तर मार षटकार.
यावेळेस
नाही, याला आउट करेल नसतात.
पाठीमागे चेंडूला फील केलं जाईल. चला बालोली संघ या, वारलीपाडा संघ या नाणेफेकीसाठी. यावेळेस विजय फटका फिनिश केलाय. आई गावदेवी हरोसाले संघ विजय झालाय. जे हनुमान बेरशेती संघ, तुमचं देखील कौतुक, खूप चांगला खेळला तर या ठिकाणी सहभागी झाला या स्पर्धेमध्ये, त्याबद्दल आमच्या आयोजकांच्या वतीने शिवकृपा मित्रमंडळ गातेश
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज किती बक्षीस मारलेला आहे मित्रा? तिसरा बक्षीस आमच्याकडे आलेला आहे आणि आम्ही चाललो फोटो काढण्यासाठी. बघू शकता तुम्ही मित्रांनो. मित्रा किरण, तू किती बक्षीस मला सांग जरा लोकांना आपले.
आम्ही तिसरा बक्षीस मला गातेश येते.
हा, वाडा.
गेले तीन दिवस टुर्नामेंट चालू होती. आम्ही तिसरा बक्षीस बक्षीस मला आमचा बेस्ट बॅट्समॅनची ट्रॉफी आमच्या प्रदीप कोळेकर यांना भेटलेली आहे.
Best batsman trophy, best batsman trophy दाखवा जरा.
सात चेंडूत पाच रनांची गरज.
बाय
यावेळेस सिंगल काढून बॅट आपल्याकडे राखून.
बॉल नाही शिरीष पडाव गेला. काढलेला नाही त्याने आल्यापासून. भाई रेनकोट मध्ये होतो, त्रास झाला झाला, पण रेनकोट काढणार नाही असं आहे आम्हाला.
धावसंख्या तीन बाद एक या. आजच्या दिवसामध्ये हरोसाले संघासाठी सर्वात घातक फलंदाजी करणारा फलंदाज जो मैदानामध्ये तुम्ही पाहू शकता, प्रदीप कोलेकर.
किती मध्ये बारा पाहिजेत हे सगळे आमचे प्लेअर. हाय करा, हाय करा, हाय करा. मोठे हाय कर ना. अरे, टीम आपली फायनलला गेली. काय असं करतो तू बाबा?
आकाश फलंदाजीच्या माध्यमातून आपण पाहू शकता.
बॉलर घाबरलेला, बॉलर घाबरलेला आहे. आता बघा, आता नेम धरेल, आता आता नेम धरेल बघ, नेम धरेल बघ ना, धरेल बघा, बघा नेम धरेल बघा.
कॉमेंट्री करा ना जरा तुम्ही.
फलंदाजी मार्कवर चुकी केली आणि चुकीला माफी नाही. महेंद्र मोदी चढवला हल्ला, षटकार.
बॅटिंग किरण, बॅटिंग. पण आमचा झाला आध्या छोट्या छोट्या पदाने.
बघूया
आध्या बॅट्समन आपल्या छोट्या छोट्या पदाने चालला. काय सांगशील?
आमचा बॅट्समॅन एकदम टॉपचा बॅट्समॅन आहे हो. म्हणजे त्याने चार बॉला चार षटकार मारला, डायरेक्ट मॅचच जिंकवली ना.
विजय संघ वर्सेस सापणे इलेव्हन सापणे अशी मॅच.
किती रन पाहिजेत दादा?
आता काय सांगू, आता बारामध्ये पंधरा आहेत, तर तो काय तीनच बॉलात रन, तीन बॉलात आहेत त्याचं रन ते, तो आता जिंकेल लगेच.
किती रन पाहिजेत?
बघा आता मॅच बघा.
प्लेअर पाहिजे का तुला आमचा?
मी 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 काय सोडीनो पण
नाग्या, नाग्या, हाय कर. नाग्या, हाय कर.
स्टान्स वरती आपण पाहतोय किरण बसवंत.
White ball.
Yes, it is a wide.
ते फिल्डर घेतो टोपा टोपा पाण्यात.
रेनकोट त्याने भाई रेनकोटच काढलेला नाही त्याने आल्यापासून. भाई रेनकोट मध्ये होतो, त्रास झाला झाला, पण रेनकोट काढणार नाही असं आहे.
धावसंख्या तीन बाद एक या धावसंख्या.
तर मार षटकार.
यावेळेस यष्टी पाठीमागे चेंडूला फील केलं जाईल.
नाही, याला आउट करेल नसतात.
तर बसवंतने जोरकस प्रहार केलाय, झेल होऊ शकतोय. नागेश मैदानात चेंडू खाली आलाय, झेल केलाय. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न होईल का? किरण बसवंत प्रदीप कोटेकर दोन धावा पूर्ण करतात आणि संघ झाला विजयी.
शाबास शाबास.
मॅच होईल आता. जरूर पाहायला मिळालं. एकच जागेवरती समाधान. या जोडीला मात्र टिकून बॅटिंग करावे लागेल, विकेट साबूत ठेवावे लागतील. कौशलच्या विपक्षामध्ये चांगली बॅटिंग करतायत दोन्ही फलंदाज. अजय कोटेने देखील उलटलेला सरळ झेल टिपला जाऊ शकेल का? नाही, सरळ बाउंड्री लाईनच्या बाहेर. सहा धावांकरिता षटकार. चौदा वरती धावसंख्या गेले. खूप सुंदर बॅटिंग. तीस रनांचा पाठलाग करताना चौदा धावा जिंकण्यासाठी मात्र आत्ता संघाला जबरदस्त कमबॅक करावं लागेल. बेरशेती संघाला सोळा रनांची गरज आहे. सहा चेंडूमध्ये सोळा धावा. करो या मरो या प्रकारची स्थिती. जो संघ जिंकेल त्या संघाचं अस्तित्व कायम टिकून राहील आणि जो संघ पराभूत होईल त्याला मात्र खाशा गुलांडावा लागतील, घरचा रस्ता पकडावा लागेल. प्रेक्षक राजाला देखील प्रश्न पडलाय. दोन्ही संघ मातब्बर संघ आहेत. बेरशेती संघाचा विचार केला तर त्यांची बॉलिंग अटॅक देखील खूप चांगला आहे. बॅटिंग तर त्यांनी चांगले केले. एकोणतीस धावा ठोकून काढल्या दोन षटकामध्ये. तीस धावांचा पल्ला गाठताना हरोसालेकर देखील किरण बसवतची विकेट गमावल्यानंतर सुंदर बॅटिंगचा नजराणा पेश करतायत. चौदा धावा त्यांनी ठोकल्या तर पहिल्या षटकामध्ये. सहा चेंडूमध्ये सोळा, सहा चेंडूमध्ये सोळा धावांचं आव्हान पूर्ण करायचं आहे. प्रदीप कोलेकर सारखा एक तुफानी खेळाडू ज्याच्या विपक्षामध्ये चांगली रणनीला बेरशेतीकरांना सीमारेषामध्ये रक्षात्मक फिल्डर तैनात केले. राट मोठं विकेट फुलर नाहीये. फुल टॉस डिलिव्हरी अजिबात टाकू शकत नाही या खेळाडूला. डीप लॉंग क्षेत्रामध्ये चिरला सरळ भिरकावलाय. सहा धावांकरिता षटकार. पाच चेंडूमध्ये दहा धावा. हेमंत, सामन्याचं समीकरण जर आपण पाहिलं तर सहा चेंडूमध्ये सोळा करायच्या होत्या. या षटकाराने सामन्याचं समीकरण बिघडवलं. या षटकाराने सामन्याचं पूर्णपणे समीकरण बिघडवून टाकलंय. येणारे पाच चेंडू आता दहा धावांचं आव्हान पूर्ण करायचं आहे. अफाट जबरदस्त मॅच जरूर पाहायला मिळते. गोलंदाजी मार्फत गोलंदाज या राट मोठ्या विकेटने प्रदीप कोलेकर साठी हा पुन्हा एकदा दुसरा चेंडू हाताला जाईल.
फुलर लेनचा फुलर लेनचा चेंडू ज्यावेळेस अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न केला. स्ट्राईक आपल्याकडे राखून ठेवली जाईल का? सीमारेषेवरती चेंडू अडवला जातोय. थोडासा फंबल झालंय. दोन धावा पाहता पाहता पूर्ण गेल्या. कारण जी रणनीतीचा विचार केला ना तर आतापर्यंत जे करेल धावांची गरज आहे आता आठ रनांची. चेंडूचा खेळ शिल्लक राहिलाय चार चेंडू आणि आठ धावा. प्रत्येक बॉलवरती दोन धावांची गरज. पुन्हा एकदा आसमान दाखवलाय. नो बॉलचा देखील इशारा आलाय.
कडक रे कडक.
दुष्काला तेरावा महिना. सिक्स प्लस एक अशा सात धावा. एकच रनांची आता गरज आहे विजयासाठी.
किरण, ओ किरण.
खतरनाक बॅटिंग करतोय हा फलंदाज. चला बालोली संघ या, वारलीपाडा संघ या नाणेफेकीसाठी. यावेळेस विजय फटका फिनिश केलाय. आई गावदेवी हरोसाले संघ विजय झालाय. जे हनुमान बेरशेती संघ, तुमचं देखील कौतुक. खूप चांगला खेळला तर या ठिकाणी सहभागी झाला या स्पर्धेमध्ये, त्याबद्दल आमच्या आयोजकांच्या वतीने शिवकृपा मित्रमंडळ गातेश.